या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्री सिद्धनाथ व बाळुंबा देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. पंच्याहत्तर वर्षाची परंपरा जोपासले उंबर्डे गाव आणि उंबर्डेकरांच्या मैदानाचा फायनलचा फेरा सूर्याच्या साक्षीनं संपन्न झाला. मैदानात एकही अपघात नाही असं विना अपघाती मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित होतोय. अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून चारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या चारशे गाड्यापैकी सात गाड्या फायनलच्या मानकरी ठरल्या. त्यामधील सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावली गाडी जय मल्हार प्रसन्न कडवून यांचा चिक्या आणि दीपक गायकवाड, आशिष गायकवाड, बत्तीस शिराळकरांचं कारगिल या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. लखन सेठ पाटोळे कडगुणकरांचं पिवळा वादळ चिक्या पळाला, त्या जोडीला दीपक सेठ गायकवाड, आशिष सेठ गायकवाड फौजी बत्तीस शिराळकरांचा कारगिल पळाला. कारगिल आणि चिक्या आजच्या उंबर्डेकरांच्या भव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी बाळ सिद्धनाथ प्रसन्न निखिल भैया शिंदे ताथवडा या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. समर्थ राहुल पाटोळे वडूज, माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडूज, महाकाल ग्रुप वडूजकरांचा वादळ पळाला आणि त्या जोडीला निखिल भैया शिंदे तातवडेकरांचा मायव्या पळाला. मायव्या आणि वादळ आजच्या उंबर्डेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जय लांडगोबा प्रसन्न स्वर्गीय भानुदास शिदाचवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय भानदास टेरे सिद्धाशिवाडी यांच्या ठिकाणी माध्या पळाला आणि त्या जोडीला वैष्णवी युवराज शेवाळे उंडाळे कापील जीवलग दोस्ती ग्रुप कापीलकरांचा सरदार पळाला. सरदार आणि माध्या आजच्या उंबर्डेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चार नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी राजेश्वर जीवदर कळवण स्वरांजली पवार खलेडोन श्याम कदम विटा या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजू शेठ जुगदर कलेढोण, प्रितेश भैया जुगदर कलेडोनकरांचा महान भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव पळाला आणि त्या जोडीला श्याम कदम मिठा, वैभव कदम मिठा, अमोल दाजे आसाम यांचा चेंडू पळाला. चेंडू आणि लक्ष्मणराव आजच्या उंबर्डेकरांच्या भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री अडोबा प्रसन्न कुमारी सानू रणीश शेटवाडी जीवन ड्रायव्हर इनाम captain major fans club Shenavadi Shreeji gold Karad या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Sami Pradeep Sheth Patil, captain major fans club Shenavadi, Shreeji gold Karad यांच्या ठिकाणी मेजर पळाला आणि त्या जोडीला कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, विजयप्पा भूप खटावकरांचा मथुर पळाला. मथुर आणि मेजर आजच्या उंबर्डेकरांच्या भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी विठ्ठल रुक्मिणी मशिनरी वडूज या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
विठ्ठल रुक्मिणी मशनरी वडूज यांच्या नावावरती नशे वाजवायला सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा अमित पाटील नरसीकरांचा तांडव पळाला त्या जोडीला शौर्य शरद सेठ माने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. बावऱ्यांनी तांडव आजच्या उंबरडेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं श्री सिद्धनाथ व श्री बाळुंबा देवीच्या यात्रेनिमित्त उंबडकरांचं एक भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरी शेटभडके, बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दादा सरकार विगर पनवेल, पहलवान सूरज पवार, रोहित गोडसे, पहलवान सप्लायस उंबर्डे वडूज या गाडीचा प्रथम क्रमांक.
पैलवान रोहित आणि पैलवान सूरज पवार उंबर्डे यांच्या नावावरती नशिबात मला सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय पंढरीनाथ चरण सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांच्या ठिकाणी दादा सरजा पळाला. आणि त्या जोडीला अरुण सेठ पाटील, नाना सेठ प्रधान, जगदीश सेठ कोळी घोटकरांचा सर्जा पळाला. सर्जा सर्जाचा साथ आजच्या उंबरडेकरांच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केला. या बैलगाडी क्षेत्रातले नामवंत जॉकी, खटाव तालुक्याची मुलुख मैदानी तोप दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ उंबडकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.